NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा नगर परिषदेच्या हद्दीतील अतिक्रमण हटवण्याचे आदेश. नंदुरबार जिल्ह्यात जीबीएसच्या संशयित रुग्ण, प्रशासन सतर्क. म्हसावद ग्रामीण रुग्णालयात कर्करोग तपासणी व जनजागृती कार्यक्रम. Shri Jaykumar Rawal institute of technology राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरास प्रारंभ. श्रीमती लाडकोरबाई शाळेत जागतिक सूर्यनमस्कार दिन उत्साहात साजरा. धुळ्यात बेटी बचाओ बेटी पढाओ साठी मोटारसायकल रॅली. आता सविस्तर बातम्या. शहादा नगर परिषद हद्दीतील मेन रोड परिसरात करण्यात आलेल्या अतिक्रमणाविरोधात कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात नगर परिषदेने संबंधित नागरिकांना नोटीस बजावली असून 1965च्या maharashtra नगर परिषद अधिनियमानुसार अतिक्रमण त्वरित हटवावे, अन्यथा नगरपालिका स्वतः कारवाई करेल व त्याचा खर्च संबंधितांकडून वसूल केला जाईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. नगर परिषदेच्या नोटिसीनुसार शेड, टपऱ्या, गटारांवर केलेली अतिक्रमणे त्वरित काढण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पालिकेच्या या कारवाईमुळे परिसरातील अतिक्रमणधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. नंदुरबार जिल्ह्यात गुलेन बॅरी सिंड्रोम म्हणजे जीबीएसच्या संशयित रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. akkalkuwa तालुक्यातील 11 वर्षीय मुलगी बाधित असल्याचा संशय असून तिच्यावर नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. ती सध्या अतिदक्षता विभागात असून प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली.
एक GBSचा सस्पेक्ट केस आहे जे ICUमध्ये आता ॲडमिटेड आहे. 11 वर्षाचा एक मुलगा आहे. आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. GBSसाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस RH आणि SDHमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते SI मार्फत DHO ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास 20 व्हेंटिलेटर आणि 4 पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा तयार आहे. काही केसेस जर आपल्याकडे आढळले, पण आम्ही आमच्यातर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल. नाही, दुपारपर्यंत 2 सस्पेक्ट होते. आता पण जे एक पेशंट ICUमध्ये आहे तो पण GBS suspect आहे. त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो, ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट GBSचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे. आरोग्य यंत्रणेचं पूर्ण field staff is on action mode. आणि पाण्याचं, कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर पाण्यावर सगळ्यांना माझं आव्हान पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं आहे की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणीनं बॉईल करून प्यायचं. जनतेला हाच माझा आव्हान आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिम्पटम्स पण राहिले याचे की तुमच्याकडे जे जवळपासची आशा, अंगणवाडी सेविका किंवा ANM सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा. त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन्स देण्यात आली आहेत आपल्याकडे आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमच्यापर्यंत माहिती देतील.
Bureau report, NDT news. जागतिक कर्करोग दिनानिमित्त म्हसावद ग्रामीण रुग्णालयात कर्करोग तपासणी शिबिर आणि जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर AR Shaikh यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी करण्यात आली. उपस्थित रुग्णांना मौखिक कर्करोग, स्तनाच्या कर्करोग आणि गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AR Shaikh, समुपदेशक प्रदीप रावताडे आणि अधिपरिचारिका भावना कुलथे यांनी कर्करोगाचे लक्षणे ओळखल्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रम संस्कार शिबिराला आजपासून सुरुवात झाली. यूथ फॉर माय भारत आणि यूथ फॉर डिजिटल लिटरसी या संकल्पनांवर आधारित हे शिबिर 6 ते 12 फेब्रुवारी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय बामणे येथे आयोजित करण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ता सुनंदा पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तर संस्थेचे सचिव CN Rajput आणि खरेदी विक्री संघाचे संचालक भूपेंद्र निकम प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे उपप्राचार्य BD Girase यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari यांनी केले. या शिबिरात विद्यार्थ्यांसाठी प्रबोधनपर व्याख्याने, श्रमदान, आरोग्य तपासणी, प्लास्टिक मुक्त अभियान आणि जलसंवर्धन यासारखे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. तसेच मार्गदर्शनासाठी विविध तज्ज्ञ उपस्थित राहणार असून 12 फेब्रुवारी रोजी शिबिराचा समारोप होणार आहे. Bureau report, NDT news. Shrimati Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक शाळेत जागतिक सूर्यनमस्कार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रथसप्तमीच्या शुभमुहूर्तावर विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा तांबोळी यांनी सूर्यनमस्काराचे आरोग्यासाठी असलेले महत्त्व स्पष्ट केले. शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी व प्रवीणा कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. Beti Bachao Beti Padhao उपक्रमाला 10 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त धुळ्यात पोलीस विभागाच्या वतीने मोटारसायकल रॅली काढण्यात आली. संतोषी माता चौकातून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते या रॅलीला प्रारंभ झाला. महिलांच्या सशक्तीकरण आणि शिक्षणाचा संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी आयोजित या रॅलीत 40 ते 50 महिला पोलीस कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. यासोबतच महिला व बालविकास आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचाही सहभाग होता. हा जनजागृती उपक्रम 8 मार्चपर्यंत राबवण्यात येणार आहे. Bureau report, NDT news.